आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागार्धाहकः खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्यः. दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी अत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा अत्यंत दरिद्री होतो. धान्यहरणान मूषकः. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडालः. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला जातो. ऋणनाभो नास्तिकः कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा खातनीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणान प्रेतः. दुसऱ्याचे पैसे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आले व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करा. रविवासरे दुग्धम जलम वा पीत्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. मंगले सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडम संखाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी तीळ किंवा धने खाऊन प्रवास करावा. गुरु दधी जीरकम वा खादयित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एव सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानश्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदूषेत दिवास्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो व दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतान्य व्रतघ्नानि आपो मूलम घृतम हविर्ब्राह्मण काम्याच गुरुरोचन औषधम. 8 वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध तसेच गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन, औषध. षष्टिवर्षी सहस्राणि नरकं प्रतिपद्यते सघोरम न षष्टिवर्षी सहस्राणि नरकं प्रतिपद्यते नाशोचम नोदकम नाग्निम नाश्रुपार्तम च कारयेत. आत्महत्या करणारा 60,000 वर्षे नरकात राहतो. त्याला अग्नी देऊ नये, त्याचं सूतक धरू नये, त्याला पाणी सुद्धा देऊ नये. उपवास दिने यस्तु दंतधावनको नर सघोरम नरकम याति व्याघ्रभक्ष्य चतुर्युगम. उपासाच्या दिवशी दात घासू नये. उपासाच्या दिवशी दात घासणारा 4 युगापर्यंत वाघ खातो. मातरम पितरम वापि भ्रातरम सुहृदम गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशंश फलम भवेत. जो आई वडील भाऊ बहीण मित्र व गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्या तीर्थस्नानाचा 12वा भाग त्याला भेटतो. धृती क्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यम क्रोधो दशकम धर्मलक्षणम. धीर विद्या सत्य अक्रोध दश आहे. धीर विद्या सत्य अक्रोध अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्यास जी मानसिक शक्ती साह्य असते तिला धीर धृती करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, भय, लोभ, शारीरिक कष्ट. निंदन्तु निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छत्वा यथेष्टम् अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात् पटः प्रविचलन्ति पदं न धीराः. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, मरण आजच येवो किंवा युगांतराने येवो, लक्ष्मी आजच आहे, लक्ष्मी भरपूर येवो किंवा खरडून जावो, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर धृती करेज असे म्हणतात. आदिशक्ती मुक्ताबाई की.